ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज ठरवेल कोणाला पाडायचे आणि कोणाला निवडून द्यायचे: मनोज जरांगे पाटील. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे श्रीदत्त दर्शनाकरिता आले होते. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले, मराठा समाजाने ठरवलं आहे की कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला पाडायचे. हा प्रश्न एका हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा नसून महाराष्ट्राचा आहे.
सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मराठा समाजाने काय करायला पाहिजे?
निवडणूक त्यांच्यावरती सोडली, मराठा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी. नुसता तुमचा हातकणंगले किंवा असा प्रश्न आहे, पुऱ्या राज्याचा प्रश्न आहे. एकाला कुठल्याच उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला नाही. समाज ठरवल कोणाला पाडायचं.
येथील खासदार आमदार आरक्षणाला पाठिंबा दिला नाही, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, समाज ठरवल. मी निवडणुकीत नाही, त्यामुळे मी कोणाला सांगू शकत नाही हे करा ते करा. समाज ठरवल कोणाला पाडायचं. पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय. चला, धन्यवाद. मराठा समाज यावेळी सद्बुद्धी मागणी केली नाही दिली तर त्यांना सद्बुद्धी आम्ही आणू त्यांची विधानसभा.
यावेळी श्री दत्तप्रभूंचे दर्शन घेऊन कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले, विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने मराठा समाजाला आरक्षण न दिल्यास मराठा समाज विधानसभेच्या 288 जागा लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी अनंत धनावडे, धनाजी जगदाळे, सागर धनावडे, अभिजित उर्फ बबलू पवार, महिपती बाबर, तुकाराम पवार, गोवर्धन माने यांच्यासह मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.